मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडल्यानंतर शनिवारी होणाऱ्या मतमोजणीसाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. नाशिक पूर्व मतदारसंघाची मतमोजणी विभागीय क्रीडा संकुल पंचवटी, नाशिक मध्य मतदारसंघाची दादासाहेब गायकवाड, पश्चिम मतदारसंघाची मतमोजणी संभाजी स्टेडियम येथे तर इगतपुरी त्र्यंबक मतदारसंघाची मतमोजणी शासकीय कन्या शाळेत तर देवळाली मतदारसंघाची मतमोजणी सय्यद पिंपरी येथे होणार आहे. या पाचही मतमोजणी केंद्रासाठी शनिवारी सकाळपासून कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मतमोजणी केंद्र परिसरात पोलीस बंदोबस्ताचा आढावा घेतला. शनिवारी सकाळी 6 वाजेपासून बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. मतमोजणी केंद्राच्या परिसरात स्ट्रायकिंग फोर्स, CAPF पथक, क्विक रिस्पॉन्स टीम गस्त करणार आहे. मतमोजणीनंतर हुल्लडबाजी, गैरकृत्य करणाऱ्यांवर जागेवर कारवाई केली जाणार आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.